तुम्हाला मी एखादी अळूवडी दाखवते. किती छान असं क्रिस्पी आहे आणि आवाज देखील तुम्हाला येतच असेल. दाखवत आहे बघा किती क्रिस्पी झालेली आहे आणि किती कुरकुरीतपणा आहे तिला. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत अळूवडी. आणि अळूवडी ही सगळ्यांना आवडत असते, पण जरा जास्त किचकट आणि जास्त स्टेप्स असल्या कारणाने सगळेजण बनवायला कंटाळतात. तर आपण आज एका सोप्या पद्धतीने अळूवडी बनव बनवणार आहोत आणि खूपच कमी स्टेप्स असणार आहेत. आज आपण न वाफवता अळूवडी करणार आहोत आणि अशी ही अळूवडी खूप पटकन होते आणि चांगली कुरकुरीत होते आणि महिनाभर टिकते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर त्यासाठी पानं आईने चांगली स्वच्छ धुवून दिलेली आहेत, त्याचे फक्त आता आपण देठ आणि शिरा काढून घेऊया. तर शिरा काढण्यासाठी धारदार सुरीचा वापर करायचा आहे आणि त्याच्यावर नंतर लाटणं फिरवायचं आहे. लाटणं फिरवल्यामुळे नंतर घडी करताना जेव्हा गोळा तयार करतो तेव्हा तो व्यवस्थित करता येतो, म्हणून त्याच्या शिरा नंतर लाटण्या लाटणं फिरवून आपण दाबून घेणार आहोत. तर इथे मी किती पानं घेतलीत आपण?
जवळजवळ दहा पन दहा ते पंधरा आहेत.
दहा ते पंधरा पानं घेतलेली आहेत, त्याच्या शिरा काढून घेतो आहोत. आणि आज बरं का मैत्रिणींनो, माझी बहीण माझ्या सोबतीला आहे आणि आपण ही आलूवड्यांची रेसिपी करत आहोत. आणि मी माझ्या माहेरी आलेली आहे, तिथे हा आपण वेगळा प्रकार करत आहोत. तर आज जोडीला एक वेगळा माणूस आहे, तर ती कशी पटापट शिरा काढत आहे बघा. तर आता आपण राहिलेल्या पानांच्या शिरा काढून घेऊया. तर पानांच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता आपण लाटणं वापरून त्या शिरा चांगल्या प्रेस करून घेणार आहोत. आणि लाटणं फिरवताना जशा शिरा आहेत त्या दिशेने लाटणं फिरवायचं, म्हणजे पान फाटणार नाही. असं फिरवायचं, ही खालची डिरेक्शन आहे तर त्या दिशेनेच फिरवायचं, म्हणजे पान फाटायची शक्यता राहत नाही. आणि नंतर तुम्ही जेव्हा पीठ लावता ते पीठ बाहेर येत नाही पानाचे. ही एक साधीशी टीप आहे. आणि जेव्हा तुम्ही पीठ लावता तेव्हा पण तुम्ही, मी सांगेन काय करायचं ते पुढे सांगते तुम्हाला काय करायचं ते. तर अशा प्रकारे आपण पानांच्या शिरा सगळ्या दुमडून घेऊया. तर आता आपण इथे आलूवडीला लावायचं पीठ तयार करूया. इथे दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि घरात तयार केलेलं आहे. चांगली चणा डाळ भाजून तिचं बेसन गिरणीत तयार करून आणलेलं आहे. आता त्यामध्ये दोन मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि तांदळाच्या पिठाचा वापर हा कुरकुरीतपणा येण्यासाठी करणार आहोत. तसेच इथे आपण आता यामध्ये मसाला घालणार आहोत. इथे आगरी पद्धतीचं लाल तिखट दोन चमचे घालणार आहे.
तुमच्याकडे आगरी पद्धतीचं नसेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं मसाला घातलात तरीसुद्धा चालेल. एक चमचा हळद घालूया, ही सुद्धा घरात तयार केलेली आहे. एक चमचा धणेपूड घालूया. तुम्हाला जर धणेपूड खूपच आवडत असेल दोन चमचे घातली तरीसुद्धा चालेल. आणि एक चमचा गरम मसाला घालूया. गरम मसाला घालून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हिंग ॲड करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण पचनासाठी आणि स्वादासाठी खूप छान लागतं म्हणून हिंग घालावं. इथे एक छोटा चमचा हिंग घातलेला आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा ओवा घालणार आहोत. ओव्याने खूप छान असा स्वाद येतो. हे साहित्य आता घालून झालेलं आहे. याच्यात आता आपण थोडंसं वाटणसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे हा बाऊल बाजूला ठेवूया आणि वाटणाची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आलं कापून घालूया. इथं मी दोन इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. तुम्हाला जर आल्याचा स्वाद आवडत नसेल तर एक इंच घेतलं तरीसुद्धा चालेल. सहा मिरच्या घेतल्यात, त्या मी तुकडे करून घेत आहे. ह्यासुद्धा आमच्या आवारातल्या आहेत. एक चमचा जिरं घालूया. जिरं वाटून घालणार आहे, नाहीतर पानाला चिक जेव्हा आपण अख्खं घातलं तर पानाला लावताना मध्ये मध्ये येतं. चवीपुरतं सुक्या खोबऱ्याचं आगरी पद्धतीचं वाटण घालणार आहोत. इथे आपण खोबरं भाजून डायरेक्टली ते मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण एक क्रिस्पीनेस येतो आणि खुसखुशीतपणा येतो. तसेच तुमच्याकडे ओला नारळ असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. खोबरं घातल्यानंतर त्यामध्ये आता आपण खूप सारी कोथिंबीर, आणि कोथिंबीर हा विषय खूप आवडीचा असतो आणि त्याच्याने स्वाद खूप छान येतो, त्याच्यामुळे खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपण याची पेस्ट करून घेऊया. तर बघा अशी चांगली स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे आणि खूप छान अशी हिरवीगार दिसत आहे. तर आता आपण हे आपल्या पिठामध्ये मिक्स करूया. तर सर्व पेस्ट घ्यायची आहे. पेस्टचा खूप छान असा वास आलेला आहे, मिरचीचा झटका देखील जाणवत आहे.
आणि ही आपल्या ॲक्च्युली घरातलीच आहे मिरची, कोथिंबीर.
हां, त्याच्यामुळे सगळं काही ताजं ताजं आहे, जस्ट आवारातून आणलेलं आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे. सगळ्या वस्तू या फ्रेश फ्रेश आहेत. आता आपण त्यामध्ये मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आणि आत्ता आपण एक मेन घटक घालणार आहोत, तो म्हणजे पापडखार. तर तुमच्याकडे पापडखार नसेल तर तुम्ही सोडाखार जो खायचा सोडा मिळतो तो घातला तरीसुद्धा चालेल. तर मी हा इतका पापडखार यामध्ये घालत आहे आणि हा पापडखार घातल्याने ही अळूवडी महिनाभर चांगली कुरकुरीत राहते. तर आपण पापडखार घालून झालेला आहे आणि त्यात आपण आता एक चमचा पांढरे तीळ घालणार आहोत. तुमच्याकडे पांढरे नसतील तर ते ब्राऊन असतात गावठी तीळ, ते घातले तरीसुद्धा चालेल. तर मी ते छोटे दोन चमचे घातलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. पेस्टमध्ये हे एवढं भिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चिंचेचं आणि गुळाचं पाणी घालूया. इथे चिंच मी अर्धा तास अगोदर भिजवून ठेवली होती आणि गुळसुद्धा भिजवलं होतं, त्याचं हे पाणी केलेलं आहे ते टाकलेलं आहे. इतक्या पिठासाठी आपण लिंबा एवढा चिंचेचा गोळा घेतला होता आणि तेवढंच गूळ घेतलं होतं आणि त्या पाण्यामध्ये आता आपण मिक्स करून घेऊया. जर आपल्याला वाटलं की अजून पाण्याची गरज वाटेल तर आपण पाणी मिक्स करूया, कारण आलूवडीचं हे पीठ असतं हे आपल्याला घट्टसरच ठेवायचं आहे. जर पातळ केलं तर ती आलूवडी तेल पिते, लवकर मऊ होऊन जाते. तर मला असं वाटत नाही आहे त्याच्यात पाणी ॲड करावं लागेल म्हणून. तुला काय वाटतंय, थोडंसं लागेल?
थोडंसं पाहिजे ताई.
हम्म. तर आपण थोडंसं पाणी इथे ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकताय की जे आपण कोथिंबीरचे पेस्ट केली होती ते आणि चिंचेचं पाणी ह्याच्यात आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात नंतर थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, पीठ व्यवस्थित भिजून झालेलं आहे. आता हे कितपत घट्ट करायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर या डिशवर हे लावून घे. तर तुम्ही बघू शकता असं डिश डिशवर लावल्यानंतर ते इझिली पसरलं पाहिजे, कुठेही पाण्याचा रेळा वगैरे येत नाहीये, म्हणजे ते डिशला चांगलं चिकटलेलं आहे आणि असं केल्याने ते पानांना देखील व्यवस्थित चिकटतं. तर आपलं हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण पानांना लावून घेऊया. तर वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे. आपण पानांना हे सारण लावून घेऊया. जेव्हा आपण या पानांना सारण लावतो तेव्हा जशा शिरा आहेत त्या दिशेनेच लावायचं आहे. जर तुम्ही उलट दिशेने लावलं तर पान फाटायची शक्यता असते. तर आपण जशा शिरा आहेत तसं पीठ लावून घेऊया. तुम्ही बघू शकताय पीठ किती स्मूथली पसरत आहे आणि इतकं स्मूथपणा या पिठाला पाहिजे. आणि कुठे कुठे तुम्हाला तीळ थोडेसे दाताखाली आले की ही आलूवडी खायला खूप मजा येते. अजून जर तुम्हाला काहीतरी दाताखाली आणायचं असेल तर तुम्ही धन्याची पूड वापरण्यापेक्षा धने क्रश करायचे आणि ते या पिठामध्ये घातले तरीसुद्धा चालतील. आणि पीठ पसरवताना हळूवारपणे पसरवायचं आहे, नाहीतर पान फाटण्याची शक्यता असते. आणि पीठ चांगलं घट्टसर असल्याकारणाने ही आलूवडी जास्त तेल पीत नाही. तर मैत्रिणींनो, आता मी पूर्ण सगळ्या पानांना पीठ लावून घेत आहोत. तर अशा प्रकारे सगळ्या पानांचं पीठ लावून घेऊया. पानांना पीठ लावताना ते पूर्ण पानाला लावायचं आहे, कडांपर्यंत लावायचं आहे आणि चांगलं पातळसर लावायचं आहे, एकदम जाडसुद्धा लावायचं नाही. त्याच्या कारण त्यामुळे सुद्धा तुमच्या अळूवडी आहे ती नरम होण्याची शक्यता असते. म्हणून द्यायचा जो पातळ थर द्यायचा आहे, जो हा थर पिठाचा द्यायचा आहे तो पातळ आणि सगळीकडे सेम असावा. जास्त जाडसर असेल तर ते पीठ पीठ खायला लागतं, त्याच्यामुळे थर हा पातळच द्यायचा आहे आणि पूर्ण पानांच्या कडापर्यंत द्यायचा आहे, जेणेकरून आलूवडी खाताना सर्व बाजूने तुम्हाला पीठ आणि पान हे दोन्ही व्यवस्थित खायला मिळतील आणि त्यांचं बाइंडिंग देखील व्यवस्थित होईल. तुमची आलूवडी नंतर फ्राय करताना तेलामध्ये सुटणार नाही. तर अशा प्रकारे मी सर्व पानांना आम्ही दोघीजणी लावून घेत आहोत. तर आता हे एक पान लावून झालेलं आहे. आता आपण पान ठेवताना दुसऱ्या उलट्या बाजूने ठेवायचं आहे, म्हणजे हा जो टोका आहे हा असा उलटा आणि ही टोका आहे ते या बाजूला, त्याच्याने आलूवडी व्यवस्थित सगळ्या साईज सगळ्या साईडने सेम होऊन जाते. आणि हे पीठ लावून घेताना व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, त्यामध्ये अजिबात हवा ठेवायची नाही. जर तुम्ही हवा ठेवली तर तुमची आलूवडी जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा ती चांग तेलामध्ये सुटून जाते. त्याच्यामुळे पीठ लावताना चांगलं प्रेस करून लावायचं आहे. दोन पानांच्या मध्ये अजिबात हवा राहता कामा नये. तुम्ही बघू शकताय ही व्यवस्थित पीठ लावत आहे आणि पानं लावताना अशी उलटी सुलटीच लावायची आहेत, म्हणजे आपल्याला रोल करताना व्यवस्थित रोल करता येतो. आणि रोल करताना सुद्धा आपण घट्ट करणार आहोत, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकताय पीठ लावून झालेलं आहे. आता आपण हे रोल करून घेऊया आणि रोल कसा करायचा ते बघूया. दोन्ही साईडने हा कडा दाबून घ्यायचे आहेत, पूर्ण दाबून घ्यायचे, त्याच्यातली जी हवा आहे ती काढून घ्यायची आहे. पीठ लावताना किंवा दुमडताना त्यामध्ये हवा राहता कामा नये. तर तुम्ही बघू शकता हिने मस्तपैकी प्रेस करून घेतलेला आहे. तर त्या साईडने देखील आपण प्रेस करून घेऊया आणि व्यवस्थित त्याला प्रेस करायचं आहे. बिलकुल हवा राहता कामा नये. हवा राहिली तर तुम्ही फ्राय करत असताना तुमची आलूवडी सुटण्याची शक्यता असते.
अशी हवा राहते.
बघा तुम्ही इथे कसा हवेचा बुडबुडा आलेला आहे, तो आता आपण प्रेस करून काढून घेणार आहोत. तर दोन्ही साईडहून आपलं प्रेस करून झालेलं आहे. त्याच्यावर आता थोडंसं पुन्हा पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा रोल चांगला बाइंड होऊन जाईल.
या पिठाला खूप छान असा वास येत आहे. एकदा आलूवडी कधी होते आणि कधी आम्ही खातो असं वाटतंय. खूपच छान असा सुवास येत आहे. आलूवडीमध्ये आपण चिंचेचं पाणी घालतो. का घालतो? कारण याच्यामध्ये ऑक्झलेटचं प्रमाण खूप जास्त असतं, त्याचे स्फटिक असतात आणि ते खाल्ल्यानंतर तुमच्या घशाला खवखवतं आणि तो खवखवपणा कमी करण्यासाठी आपण त्याच्यात चिंचेचं पाणी घालत असतो आणि चिंचेमुळे खूप छान अशी स्वा खूप छान असा स्वाद येतो. आता आपल्याला पान देखील खालूनच दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे रोल चांगला व्यवस्थित येतो आणि जेव्हा तुम्ही आलूवडी कापता तेव्हा तो चांगला मस्त स्पायरली असं दिसतं, त्याच्यामुळे ते खालूनच दुमडून घ्यायचं आहे. तर घट्ट असं दुमडून घ्यायचं आहे, पूर्ण प्रेस करून दुमडून घ्यायचं आहे, अजिबात हवा राहू द्यायची नाही आहे. तर मैत्रिणींनो, रोल प्रेस करून झालेला आहे. रोल बनवताना पूर्णपणे प्रेस करून घ्यायचा आहे. आता तुम्ही आपण हे घट्टसर पीठ बनवलेलं आहे. जर तुमचं पीठ पातळ असेल तर ते तुम्ही रोल बनवताना पीठ बाहेर येतं, म्हणून पीठ नेहमी घट्टसर बनवावं, त्याच्यामुळे आलूवडी कुरकुरीत देखील होते आणि रोल देखील व्यवस्थित होतो. आता थोडासा पिठाचा हात त्या रोलवर लावायचा आहे, म्हणजे जिथे काही पीठ लागलेलं नसेल तिथे सुद्धा बाइंड होऊन जाईल आणि आलूवडी अजिबात तेलामध्ये फ्राय करताना सुटणार नाहीये. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला आलूवडीचा रोल तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता खूप पातळसा असा थर द्यायचा आहे, कारण ही आलूवडी आपल्याला आलूवडीचा हा जो रोल केला आहे तो आपल्याला वाफवायचा नाही आहे. आपण आज डायरेक्ट आलूवडी करणार आहोत. आता आपण ही आलूवडी कट करून घेऊया. तर आता आपण रोल कापून घेऊया. पहिल्यांदा या रोलचे आपण दोन तुकडे करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अशा लेअर आहेत.
दाखवू का?
हम्म. तुम्ही बघा किती छान अशा लेअर आलेले आहेत आणि कलर देखील किती सुंदर दिसत आहे. ग्रीन आणि येलोचं कॉम्बिनेशन खूप छान दिसत आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आलूच्या पानांमध्ये खूप सारे विटॅमिन्स, मिनरल्स असतात. तर यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin E तसेच व्हिटॅमिन बी सिक्स देखील मोठ्या प्रमाणात असतं. फोलेट देखील यामध्ये जास्त प्रमाणात असतं आणि यामध्ये मॅग्नेशियम, लोह, तांबे, जस्त तसेच फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नीज देखील मोठ्या प्रमाणात असतं. आजारांमध्ये बघाल तर मधुमेह कमी करण्यासाठी आलूची पानं खूप फायदेशीर ठरतात. तर आपण अशा आलूच्या पानांचा आपल्या रोजच्या जेवणामध्ये समावेश करायला पाहिजे. तर हे आलूवडी खाऊन आपल्या आहारात आलूच्या पानांचा समावेश होऊन जातो, म्हणून कधीतरी आपण आपल्या जेवणामध्ये आलूवडीचा समावेश करायला हरकत नाही आहे. खूप पौष्टिक अशी ही आलूवडी आहे. फक्त यामध्ये ऑक्झॅलेटचं प्रमाण जास्त, कॅल्शियम ऑक्झॅलेटचं प्रमाण जास्त असतं, तर ते कमी करण्यासाठी किंवा त्याचा खवखवेपणा कमी करण्यासाठी तुम्ही चिंचेचं पाणी यूज केलं तर तुमची आलूवडी घशाला खवखवत देखील नाही. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशा आलूवडी आपल्या कापून झालेल्या आहेत. न वाफवता न उकडता आलूवडे तयार झालेली आहे. खूप छान असे लेअर देखील दिसत आहेत. आणि आता आपण हे सर्व कापून झाल्यानंतर फ्राय करून फ्राय करून घेऊया. तर फ्राय करण्यासाठी एकीकडे मी गॅसवर कढईसुद्धा ठेवलेली आहे. उरलेल्या सर्व आलूवड्या आपण कापून घेऊया. त्या आलूवड्या व्यवस्थित कापून होत्यात. इथे जर तुम्ही पातळ पीठ घेतलं असतं तर तुम्हाला आलूवडी व्यवस्थित कापता देखील आली नसती. तसेच मैत्रिणींनो, ब्लड प्रेशर असेल तर त्यांनीसुद्धा आलूच्या पानांचं सेवन केलं तर रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत होते. म्हणून आळूच्या पानांचा आहारात समावेश करायला हरकत नाही. आणि आळूची पानं गुणाने थंड असल्याकारणाने ते वात, पित्त आणि कफनाशक असतात. अशक्तपणा येत असेल तर आलूची पानं शरीरामध्ये जायला पाहिजेत. ती तुम्ही आलूचं फतफतं करा किंवा आलूवडी खा, पण कुठल्याही प्रकारे ती गेली पाहिजेत. फ्राय करून खाण्यापेक्षा ती जर वाफवून खात असाल तर ते अजून आरोग्यदायी आहेत. अशी ही आलूची पानं आपल्या शरीरासाठी वरदान आहेत आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी आलूची पानं ही प्रभावकारी ठरतात. तापामुळे तुम्हाला विकनेस येत असेल तर तुम्ही आलूवडी खायला हरकत नाही आहे. आणि जर ती वाफवून खाल्लीत तर ती अतिशय आरोग्यदायी आहे. पण आज आपण फ्राय करणार आहोत कारण आपल्याला कुरकुरीत आलूवडी खायची आहे. तर आलूवडी तयार झालेली आहे, खूप छान लेअर आलेले आहेत. तर आता आपण या फ्राय करून घेऊया. तर मैत्रिणींनो, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये आलूवडी सोडू सोडून घेऊया. जेव्हा आपण आलूवडी तेलामध्ये सोडतो तेव्हा गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि एक दोन मिनटं झाली की गॅस आपल्याला लो फ्लेमवर करायचा आहे. आणि आलूवडी फ्राय करत असताना लो टू हाय अशी फ्लेम वापरूनच आलूवडी फ्राय करायची आहे. तर आता पुन्हा मी मीडियम फ्लेमवर करत आहे. आलूवडी पलटून घेऊया.
नंतर झालं.
तर तुम्ही बघू शकताय खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त गोल्डन करायची नाही, मग ती थोडीशी कडवट लागते, त्याच्यामुळं असा कलर आला की आलूवडी तेलातून काढायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेल प्यायलेली नाही आणि चांगली कुरकुरीत झालेली आहे. मी फ्राय केल्यानंतर तुम्हाला दाखवते त्याचा क्रिस्पीनेसपणा कसा आहे ते. तर आता आपण या तेलामधून काढून घेऊया.
तर बघा आपल्या आलूवड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान असा रंग आलेला आहे आणि खूप कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला मी एखादी आलूवडी दाखवते. किती छान असं क्रिस्पी आहे आणि आवाज देखील तुम्हाला येतच असेल. बरं, मोडून दाखवत आहे. बघा किती क्रिस्पी झालेली आहे आणि किती कुरकुरीतपणा आहे तिला. अशी कुरकुरीत आणि महिनाभर टिकणारी आलूवडी तयार झालेली आहे. तुम्ही हिला एकदा करून महिनाभर डब्यात ठेवलीत किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा ही महिनाभर खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली आरोग्यदायी, आरोग्याला वरदान असलेली आलूची पानं आणि त्यापासून बनवलेली ही आलूवडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर देखील करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.